नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला punyachesuprasidhbhaji chanadalichebhaji कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता तुमचा जास्त वेळ न घेता मी रेसिपीला सुरुवात करते. पुण्याचे सुप्रसिद्ध चणाडाळीचे भजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून डाळ भिजवून घेतलेली आहे. या वाटीने मी मोजून डाळ घेतली होती, ती मी भिजवून घेतलेली आहे. यामध्ये मी वाटणासाठी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आठ दहा, आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा भरून तीळ घेतलेले आहेत, एक छोटा चमचा भरून मी इथे ओवा घेतलेला आहे आणि एक टीस्पून हळद घेतलेली आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहोत. चला तर मग पहिल्यांदा मी हे वाटून घेते जाडसर असं. इथे मी चणा डाळ, मिरची आणि लसूण घालून जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. हे पहा अशी. आता यामध्ये आपण सर्व साहित्य घालणार आहोत. तीळ हे एक चमचा घेतलेले होते मी, ओवा हातावर चुरडून घेतलेला आहे आणि हळद, एक चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालूयात आता चिरून. कोथिंबीरही तुम्हाला हवी तेवढी तुम्ही यामध्ये वापरू शकता, घालू शकता. मी मूठभर घेतली आहे, तुम्हाला यामध्ये कमी जास्त करायची असेल तर करू शकता. हे भजी अतिशय छ-, मस्त लागतात खायला, खूपच सुंदर होतात हे भजी. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. इथे मी कोथिंबीर चिरून घेतलेले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. चणा डाळ वाटताना मी एक दोन चमचे पाणी घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला जर गरज भासली तरच यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. हे पहिल्यांदा आपण सर्व मिक्स करून घेऊयात.
इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याची गरज भासली नाही, कारण मीठ आपण घातल्यामुळे मिठालाही पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये मिठाची सॉरी पाण्याची गरज लागली नाही. चला तर मग आता आपण याचे भजी करून घेऊयात. इथे भजी तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे. तळण्यासाठी कधीही भजी वडे आपण जेव्हा तळतो त्यावेळी आपण अशी खोलगट तळाची कढई घ्यायची आहे, कारण त्यामुळे आपल्याला जास्त त्यामध्ये तेल घालावं लागत नाही, तेल आपलं वेस्ट होत नाही जास्त. चला तर मग आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये भजी सोडते. छोटे छोटे भजी घालायचे आहेत. या तेलामध्ये मावतील एवढेच भजी आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. एक दोन मिनिटं आपण असेच ठेवायचे आहे. त्यानंतर आपण याला झारा लावणार आहोत आणि असं हे झाऱ्याने यावर तेल असं उडवायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, कारण हाय फ्लेमवर आपले भजी वरून क्रिस्पी होतील पण आतमधून कच्चेच राहतील, त्यामुळे मीडियम आपल्याला फ्लेम ठेवायची आहे. आता हे मी दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेते भजी. हे पहा, मस्त तांबूस रंगावर आपले हे भजी तळून झालेले आहेत. आता आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तेल निथळून काढायचे आहेत. हे पहा, मस्त कुरकुरीत आपले भजी हे झालेले आहेत. आता अशा प्रकारेच मी सर्व भजी करून घेते.
इथे आपले सर्व भजी तळून झालेले आहेत.